रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
सामना. मोदी, फडणवीस, मिंदे यांच्या चमकोगिरीच्या पोलखोल, शेकडो कोटी रुपये पाण्यात, भुयारी मेट्रो बुडाली बुडाली. शिवसैनिकांनो शिवसैनिकांनो मुंबईकरांच्या मध्यस्थी रस्त्यावर उतरा. आज चालता येत नाही हो, एवढे शिवसैनिक रस्त्यावर आहेत, एकही दिसत नाही. पुढचं वाक्य माझा एकही दिसत नाही. ते एक सारखा सारखा फोटो मात्र तोच येतो सामनात. कधी काढलेला माहीत नाही, तेव्हा असे गाल नव्हते, आता तसे नव्हते, आता वेगळे झाले, आत गेले बरेच. हा फार जुना तरुणपणाचा. कोणाला कोण आहे समोर? एकही नाही. शिवसैनिक तू सांगतो आणि रस्त्यावर लोकांना वाचवतोय, असं एकतरी आहे का? एकतरी प्रसंग का नाही फोटो दाखवला? याचा प्राण वाचवला बुडता बुडता. या हे ना, पहिल्या वेळेला ही जी हे झाली, नऊशे चव्वेचाळीस इंच पाऊस पडला, हा अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी. त्यावेळेला हायवेने जाता चुनापट्टी समोर एक माणूस गटारात जात होता, समोर जाणाऱ्याने पकडलं आणि वाचवलं. त्याला वाचवणं म्हणतात. जाळला होता, नाले दिसत नव्हते ना, पाणी हायवेवर होतं. वाच असं काय तुझ्या शिवसैनिक तशा आहेत का शिवसैनिक? अनिल परब सतत बुडेल गेला तर एवढं वजन झालंय. त्यामुळे बांधवानो, लोकांची दिशाभूल करताय. मुंबई, महाराष्ट्र, आमच्या कोकणात तर पाच हजार पाचशे मिलीमीटर पाऊस पडतो हायेस्ट. चेरापुंजी नंतर कोकणामध्ये पाऊस पडतो, पडतो तसाच समुद्राला मिळतो, विथिन हाफ अन our, अर्ध्या तासात मिळ. मुंबईत पाऊस पडतो, ते पहिलं आहे, अजून पडणार. अजून जुलै यायचं आहे हो, ऑगस्ट, जुलै ऑगस्टला जास्त पाऊस पडतो. ही सुरुवात आहे मे महिन्यात. सरकारला मदत करायची, लोकांना मदत करायची, ती असं मागे मग तो युडी मिनिस्टर एकनाथ शिंदे, काय काय नावाने हो, तुम्हाला नावं ठेवली तर तू त्याला मराठी धड बोलता येत नाही, त्या आदित्याला तोतरा बोलतो तो. आम्ही नक्कल केली तर काय होईल? आदित्य उद्धव ठाकरेची नक्कल केली तर काय होईल? तुमच्या आधी चेहरे बघा आणि मग दुसऱ्यावर टीका करावी ना. चेहरे आरशात नीट बघा, नाही तर व्हिडिओ काढतात त्यांना सांगा, दाखवा बुद्धिमत्ता. बरं, तुम्ही आतापर्यंत बुडालेल्या किती लोकांना शिवसेना उबाठाने मदत केली कालच्या आजच्या सांगा. घरं पडली जी काय, एक घराला एक घ्या हो, पाचशे रुपये घ्या आणि घर दुरुस्त करा. उद्धव कधी गेलास आयुष्यात? मदत शब्द तुझ्या राशीत आहे का का उद्धव ठाकरेच्या?
उगाच त्यांनी हे करू नये. हे सारखं त्यांनी अमित शाह आणि मोदी आठवतात, त्यांनी अजून बाळसं घेतलं नाही आदित्य ठाकरे. अमित शाह ते असे ते अमुक, अरे नको रे नाव घेऊ, अड कठीण अडचणीत येशील तू. त्यांना अजून लागू नको संजय राऊतच्या. तो काय महात्मा झाला, जेलमध्ये जाऊन आला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली, शिक्षण खाली, आणि पुस्तक काढलं जसं काय फार कुठल्या तरी मोठ्या संग्रामात जाऊन आला देशासाठी, लोकांसाठी, आणि म्हणून पुस्तक काढलं आणि त्याची काय कौतुक. अरे तू कशासाठी गेला? त्या पाटणकर बाईंना विचारा ना, काय काय केलंस त्या गोरेगावच्या सोसायटीत. त्याचं त्याच्यावर येणार आहे मी. अ कोण होता? आता कांजूरगावात पहिलं घर, आताचं घर, जरा बघ जरा, कोणाविरुद्ध अमित शाह काय म्हणे यांचं सरकार आहे, साडे दहा वर्ष काय केलं तुला दिसत नाही? आपला देश भारत जागतिक अर्थव्यवस्थेत आता चौथ्या नंबरवर आला, हे तुला काही कळतं का रे? खासदार आहे ना, चौथ्या नंबरवर आला जागतिक पातळीवर. चौदा साली तो चौदाच्या आत जागतिक चौदावा होता, आता आपण चार नंबरवर आहे आणि लवकरच जर्मनीच्या पुढे जाऊ, तीन नंबरवर आपण येऊ. सांग ना बा, या हे कोणी केलं? मोदींनी केलं, अमित शाह यांनी केलं. आताही पाकिस्तानच्या ह्याच्यात ही काय झालं ना? अरे जगा जग प्रूव्ह त्याच्या जगाने पाहिलंय, एव्हिडन्स आहे. अरे अभिनंदन करता येत नसेल, भारत सरकारच्या बरोबर राहता येत नसेल तर सरकारला विरोध करू नको ना. एखाद्या व्यक्तीला केला तर समजू शकतो. या उद्धवबद्दल मला खरंच काय बोल, भ्रष्टाचारबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलू नये. आदित्य ठाकरेचं या दिनू मोर्याच्या कंपन्या आहेत ना, या योबो इंडिया नावाची कंपनी आहे, त्यावर कितीतरी कंपन्या आहेत. दिनू मोरिया हा कदम नदी प्रकरणात अटकेत आहे. दिनू मोर्याची कदमच्याशी संबंध प्रस्तावित. माझ्याकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सेंटचे हिशोब आहेत. उद्धव ठाकरे सांग, एकनाथचं नाव काय घेतो? एकनाथ तो गप्प बसतो बिचारा. अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना, मातोश्रीपर्यंत पोचवलेलं एकदा, तोंड आवाज बंद होईल त्याचा, तोत्याचा पण बंद होईल.
एकनाथ शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून पोचते करत होता. उद्धवा त्या कितव्या बाळ्यावर, दुसऱ्या बाळ्यावर. याने भ्रष्टाचार विरुद्ध ठाकरे, दोन्ही ठाकरेंनी बोलू नये, बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही मी, पण हे दोन्ही ठाकरे याचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही. आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते आहे गुंतवणुकीची, इथे नाही, भारताच्या बाहेर गुंतवणूक, लंडन कसे रे, कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला? कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिटमध्ये दाखवला ना, आलं पे सगळे. कसा काय हो? तो सीए ला विचारलं पाहिजे, काय चतुर्वेदी का काहीतरी सीए आहे त्याला. सगळे प्रिंट मीडिया लॉसमध्ये, हा एकच काय पंचेचाळीस कोटी काहीतरी ते दाखवलंय, आज माझ्या लक्षात नाही. तेव्हा या उद्धवने अमित शाह, मोदी, बीजेपी हे शब्द उच्चारू नये. पुष्कळ पुढे गेले. आता तुम्ही आवळत चाललाय, आवळत चाललाय. वीस आमदार पुढच्या पाच नसतील, पाच. मुंबई महानगरपालिका दूरच राहिली तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी. कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो. बी एस टी चेअरमन होतो, item wise one two three item, chassis खरेदी, बॉडी बांधकाम, हे सगळं काढणार. तोंड बंद कर. आणि आमच्या नेत्यांविरुद्ध माननीय मोदी, माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको किंवा देवेंद्रबद्दल बोलू नको, जरा बोलू नका प्लीज, बोलू नको. आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की नऊशे चव्वेचाळीस पाऊस पडला, दुसऱ्या दिवशी साहेबांचा, उद्धव साहेबांचा वाढदिवस, पूर परिस्थिती असताना हे कुठल्या हॉटेलमध्ये सेलिब्रेट करतो ते माहिती आहे तुम्हाला? फोटो आले होते तेव्हा. पूर परिस्थिती सापडलेल्या लोकांबरोबर नव्हते. आदित्य बापाला विचार रे, तू पण तिकडेच होतास, कुठे होतास? होता लोकांबरोबर कधी? आजच जाऊ दे हो, एवढे पाऊस आजच आला काय महाराष्ट्रात? आता पुढे पडणार नव्वद दिवस. अरे तू काल एवढा फिरलास, भिजला नाही तो.
भर पावसात काल एवढा पाऊस, हा कुठेच भिजला नाही हो. तेच कपडे, तेच सगळीकडे फिरतोय, तोच आपला पत्रकार फिरवतो सगळीकडे. एक असे दाखवतो ट्रॅकच्या बाजूला पाणी ते दिसत नाही. पूर परिस्थिती बघा, रस्ता बघा, रस्ता रस्ता एकदा तर दाखवते, समोर दुसऱ्या तिकडे पाण्यातून लोक चालताना दुसरा फोटो दाखवला. अरे चालतायत लोक, पाणी किती एक फूट आहे. मुंबई पाणी लोकांनी पाहिलं नाही. ये हिंद माता नाना चौक कमरे कमरे एवढं पाणी तुंबतोय ना दरवर्षी. अनेक असे ठिकाण आहेत. कारण आदित्य ठाकरे, उद्धव, मुंबईचा भू भौगोलिक नकाशा पहा. मुंबईची जमीन आणि समुद्र, समुद्राची उंची वर आहे आणि मुंबईची जमीन ही खाली असल्यामुळे पाणीचा निचरा होत नाही. अनेक उपाययोजना चालल्या आहेत. तू पंचवीस सव्वीस वर्ष सत्ता तुमची होती, पाण्याच्या निचऱ्यासाठी काय योजना केल्या नाहीत? काय सिवरेज प्लांट उभारले नाहीत? सांग, बोल ना, माझ्या समोर बस ना. तुझी अक्कल आहे ना, मी काढतो ना. सव्वीस वर्षामध्ये का निचरा? अरे तू बघा पाणी तुंबलं. अरे निचरा व्हायला समुद्राला भरती येते, ते पाणी उलट बॅक आणि परत मागे मुंबईत भरतं. पावसाचं पाणी, हे दुहेरी पावसाळा पूर येतो. पण मी म्हणत नाही समर्थन करणार, हेही यायला नको, त्यावर उपाय व्हायला पाहिजेत. आधुनिक टेक्नॉलॉजी आल्या, त्याचा वापर व्हायला पाहिजे. मोरियाला दिलं कॉन्ट्रॅक्ट, सगळी कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे. आता चौकशी, आता जायलाच आतमध्ये आज उद्या. कोण आहे हो? नको थांबा ना सर, थोड्या वेळाने. मला तुम्ही शहीद तोडलं, काय बोलत? हा हा इनो मोरिया कोण हो? हे आदित्य ठाकरे मागे मागे मला तीन वर्षाची माहिती आहे. हे संध्याकाळी तीन तीन तास त्याच्याकडे बसतात. काय शूटिंग चालते, काय एडिटिंग चालते पिक्चर, काय माहित नाही, तो पिक्चर मधला आहे. आदित्य ठाकरे काय करतो आणि माझ्याकडे ती माहिती, आदित्य काय करतो, तिथे कोण कोण येतात, स्त्री किती, पुरुष किती, मली मुली किती, तरुण किती, सगळी माहिती. मी फार गप्प आहे. आमच्या नेत्या ते आमचे फडणवीस साहेब असो, अमित शहा असो की मोदी, यांची नावं घेऊ नको. तू आता संपत चाललाय. संजय राऊत आज जाईल आणि तुम्हालाही घेऊन जाईल. तुम्ही मिळवलेला पैसा तुम्हाला एन्जॉय करायला नाही मिळणार. तो दोन नंबरचा पैसा, त्याला भ्रष्टाचार म्हणतात. काल बोलताय ना भ्रष्टाचार गेला बाबनी, भ्रष्टाचार नाही ते होईल.
आदेश दिला होईल, आता राहिला नाही. आता जर आदेश दिलात आणि तुमच्या एका दुसऱ्या कोणी जर वर काय केलं ना तर हात जागेवर राहणार नाही. अशी उलटी परिस्थिती झाली आहे. शिवसेनेत होते, आता विरोधात आहेत बीजेपीत वगैरे, बरोबर ना? जास्त मोकळं बोलायला लावू नका. त्यामुळे अशी माझ्याकडे सगळे कागदपत्र आहेत. मिठी द्यायची कामात ही शीड का शीड काय पुशर मशीनचा व्यापार कंत्राटदारांना वापरण्यास सक्तीची करून अधिकार, म्हणजे ही मशीन वापरली पाहिजे. केतन कदम हा लायसनर आहे, वापरलीच पाहिजे. हे कोणी दिलं? आदित्य ठाकरेंनी. सांग, त्याच्यात चौकशी चालू आहे, आतमध्ये आहे, बोल ना. आता इथे पाणी नाही गेलं, आता खाली पाणी दाखवतो दिसत नसलेलं, याच्याबद्दल उत्तर दे ना उद्या. ही याची योगो इंडिया नावाची कंपनी आहे, ज्या अंतर्गत इलेक्ट्रिक घोडा गाडी खरेदी केली, ज्यात केतन कदम आणि दिनो मोरिया आणि त्यांचा भाऊ भागीदार आहे. शिवसैनिक आहेत का हो हे दिनो मोरिया? आहेत शिवसैनिकांना काम ना नाही का दिलं मिळालं? कशी काही शिवसैनिकाची लायकी नाही कामं मिळायची? या सव्वीस वर्षात उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या किती पदाधिकाऱ्यांना कामं दिली? कोरोना काळात मुख्यमंत्री असताना पंधरा पंधरा टक्के त्या औषधाच्या पैशातून खाल्ले, त्यात एकतरी शिवसैनिक आहे का? कसे पचतील? तो भ्रष्टाचार नाही, पंधरा टक्के भ्रष्टाचार नाही, त्याची चौकशी चालू आहे. त्यामुळे हा जड शब्द भ्रष्टाचार आदित्य आणि उद्धवने उच्चारू नये. अंगाशी येईल, लवकरच येईल. आणि त्या संजय राऊत बद्दल काय बोलायचं? नुसतं संजय राऊत हा सकाळी उठला तर काहीतरी काय डोळे वेळे करतो, जसं काय फार मोठा कोणतरी. एकशे डोळे काही दिवसांनी राहतील की नाही माहीत नाही मला, असेच डोळे पाहत राहिला तर, अति वापर केला तर त्याचा दुष्परिणाम होतो ना, म्हणून म्हणतो मी. कोणाला तू कोण होतास? लेख लिहायचा लोकप्रभा इकडे तिकडे, शिवसेने झाला, संपादक झाला बाळासाहेबांमुळे, आणि आता एकदम अरे भ्रष्टाचार आत गेलास, कशामुळे गेलास? तुझी लायकी काय? किती पगार होता तुला? किती मिळवत होतास? आणि आता उगाच आमच्या नेत्यांच्या अमितभाई, मोदी साहेब यांची नावं घेऊ नकोस, तुला परवडणार नाही. आणि हे जर थांबलं नाही ना, शिवसेना आटपली हो, काय राहिलं नाही. म्हणजेच संजय राऊत आटपत चाललाय. आता फक्त डोळेच असे करतोय. जर प्रोटेक्शन काढलं ना तर काय होईल मला माहीत नाही, ते लवकरच जाईल. ज्याच्यावर गुन्हे आहेत त्याला प्रो हे देऊ नये, मीच मुख्यमंत्र्यांना सांगणार प्रोटेक्शन देऊ नका. सगळ्यात उद्धव ठाकरेचं काय होईल हो, घराच्या बाहेर पडेल काय प्रोटेक्शन काढलं तर? आणि आदित्य ठाकरे कधी माशी मारली नाही आणि उगा डरकाळा फोडतो हात, अरे काय त्या हातात आहे. आमच्यासारखे शिवसैनिक झाले नसते तर कुठे असते काय माहीत. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, आपण मला विचारू विचारा, पण एकंदरीतच एकनाथ शिंदे यांना काय नाव ठेव भ्रष्टाचारावर, आम्ही तुझं तर नाव ठेवलं तर हा भ्रष्टाचारी आदित्य वरून आम्ही ठेवलं, जोड शब्द काढला तर आम्ही पण बोलू उद्यापासून. सांभाळ तुझी चड्डी सांभाळ, भ्रष्टाचाराने माखलेली आहे, नको बोलू असं. आणि नेत्यांविरुद्ध बोललं ना मी सोडणार नाही. आमच्या नेत्यांबद्दल असो की आमच्या आत्ता आघाडी आहे, सत्ता आहे, त्या सत्तेतले नेते असो, जर तू याच्याबद्दल असंच जर संजय राऊत, आदित्य, उद्धव तुम्ही जर हे चालू ठेवलं, हे तुमचं दुकान बंद नाही केलं तर मी नवताल लावीन, नवताल लावीन, मला काय फरक पडत नाही. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, अहो काल दोनशे त्रेपन्न पाऊस मिलीमीटर पाऊस पडला आणि नऊशे चव्वेचाळीस या मुंबईत पडलेला आहे. हा कार उडालेला आहे. तेव्हा हे पिकनिक मजा करायला फाईव्ह स्टार मध्ये गेले आणि आता दोनशे त्रेपन्न वाहून गेली, भ्रष्टाचार व्हायला. कोरोनाच्या वेळेला नाही व्हायला का औषधाचे पैसे खाताना, आताच व्हायला. आणि म्हणून हे टीका करण्यापेक्षा नैसर्गिक आपत्तीला सर्वांनीच माणुसकी धर्म म्हणून मदत करायला पाहिजे संकटात सापडलेल्या आपदग्रस्त लोकांना. हे जरा शिका उद्धव, तुझ्या राशीत हे येत नाही, या दुसऱ्याला काय येत आहे हो? काय बडबडतो, कुठे काय बडबडतो, काय बडबडतो त्याला तरी कळतं का माहीत नाही. आणि त्याला एकच पत्रकार घेऊन फिरतायत, अजून चालू आहे ते, काल सुरू झाल्यापासून अजून एकच पत्रकार सोबत आहे.
आम्ही सत्यनारायण पूजेला जोशी बोलवतो, हा अतिवृष्टीला जोशीजींना घेऊन फिरतोय. असो, शुभेच्छा. आपण विचारतो विचारू शकता.
सर, दिनो मौर्याचं जे प्रकरण आहे ते.